तुमच्या प्रत्येक खास क्षणासाठी शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. आकर्षक डिझाईन्स, उत्कृष्ट कारागिरी आणि सोन्या चांदीचे दागिने. लग्न, सण उत्सव आणि अविस्मरणीय क्षणांसाठी कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिकरोड येथील देवळालीगावातील यशवंत मंडई येथे लाडक्या बहिणीचा संवाद मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्याचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाला महिलांचा मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या संवाद मेळाव्याला आमदार सरोज आहिरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार सरोज आहिरे यांनी महिलांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडचणी, समस्या आणि अपेक्षा जाणून घेतल्या. महिलांच्या सक्षमीकरणासाठी शासनाच्या विविध प्रभावी यो- योजना प्रभावीपणे मांडण्याचा, राबवण्याचा निर्धार यावेळेस व्यक्त करण्यात आला. मेळाव्यात महिलांनी आपल्या भावना मोकळेपणाने मांडल्या. महिलांच्या प्रश्नांवर सकारात्मक चर्चा होत कार्यक्रमाने संवादाचा महत्त्वपूर्ण मंच उपलब्ध करून दिला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. उपस्थित महिलांचा उत्साह आणि सहभागामुळे हा संवाद मेळावा यशस्वीरित्या पार पडला.
दोन वर्ष झाले, मला काहीच आधार नाही. माझी तुम्ही पगार नाही, पाणी नाही. मी असं अभंग बाई आहे, झालेला आहे. माझी तुम्ही मा काळजी घ्यावा आणि पाण्याचा थोडा पाणी नाही येऊ राहिलं आमच्या इथं.
करून जाता आणि निघून जाता. प्रॉपर असं साफ कोणीच करत नाही. आता पाच एक वर्ष झाले असं, मला तरी नाही आठवत का आमच्या इथं कोणीतरी नाली साफ करायला आलेले. त्यांना वारंवार सांगून ते कोणीच ऐकत नाही आणि ना नाली साफ करायला सुद्धा येत नाही. आणि दुसरा प्रश्न म्हणजे असा आहे की आता देवळाली गावातल्या महिला अशा आहे की त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून घर बसल्या सुद्धा महिलांना काहीतरी काम भेटलं.
मी महिलांशी निगडीत काम करते. शहर संघ बचत गटाचे अध्यक्ष आहे. अ, सर्वात पहिले मॅम, तुमचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही नगरसेवक पदानंतर आमदार, आमदारनंतर तुम्ही सभापती जे नागपूरमध्ये आहे, ते आमच्यासाठी खूप मोठं एक भूषणास्पद काम आहे. त्यासाठी आमच्या सगळ्या महिलांकडून तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि माझा असा प्रश्न आहे का आपण पाणी, लाईट आणि ह्या याच्यातून बाहेर पडून आपण जे महिलांशी निगडीत जे काम करते, त्याच्यामध्ये आपण अनेक योजनांचा लाभ देतोय, पण त्या योजनांनी त्यांना लाभ तर भेटतोय, पण त्याच्यामुळे त्या त्यांच्या पायावर उभं राहू नाही शकत. तर माझं असं म्हणणं आहे का महिलांसाठी एक मोठं क्लस्टर उभं करण्यात यावं, ज्यांनी त्या स्वतःच्या पायावर उभं राहतील आणि त्यांना रोजगार भेटेल.
जेव्हा लेडीज किंवा इथं कोणी स्पीड ब्रेकर इतके टाकून ठेवले की जसं काही ते म्हणजे आपल्या सेफ्टीसाठी नसून जसं काय ऍक्सिडेंटसाठी, इतके मोठे मोठे स्पीड ब्रेकर आहे की कधी जर लक्ष नसलं तर डायरेक्ट गाडी एकदम अशी उचलली जाते, उंच उडते.
स्वामींचे जे सेवेकरी आहे त्यांना सर्वांना खूप दूर जावं लागतं. एक ते शित्रेवाडीमध्ये एक मंदिर आहे, त्याच्यानंतर वीरगावला एक आहे. देवळाली गावात मंदिर नसल्यामुळे सेवेकऱ्यांचे खूप हाल होतात, त्यांना तिथं दर्शनासाठी जाता येत नाही. तर ह्या दोन समस्या आहे की एक तर रस्ते, रस्त्यामुळे खूप स्पीड ब्रेकर टाकलेले ते कमी करण्यात यावे.
सर्व आयोजकांनी मला सांगितलं की ते पुढचा कार्यक्रम म्हणजे आज देवळाली गावामध्ये घेणार आहे. मला मनापासूनचा आनंद झाला की ह्याच मंडईमध्ये लहानपणी सर्व या परिसरामध्ये देवळाली गाव समोर या डाव्या हाताला या गल्लीमध्ये जुनं घर अजूनही आहे, अनेक नातेवाईक तिथं आहेत. त्या गल्लीपासून तर पूर्ण गांधीधाम जे आता आपलं जुनं आहे तिथपर्यंत असेल, या देवळाली गाव असेल, हा अण्णाभाऊ साठे नगर असेल, या सर्व परिसरामध्ये खेळता बागडता लहानपण गेलेलं आहे. आणि म्हणून अभिमान आहे की माझ्या मतदारसंघाचं नाव सुद्धा देवळाली मतदारसंघ आहे आणि आपल्या देवळाली गावचं मोठं नाव आहे. या देवळाली गावाने माझे वडील कैलासवासी बाबूलाल सोमाजी आहिरे यांच्यावर प्रचंड प्रेम केलं, आशीर्वाद दिला आणि तोच आशीर्वाद आणि प्रेम ते गेल्यानंतर सुद्धा सत्तावीस वर्षांनंतर माझ्या मागे उभं केलं, यासाठी मनापासून सर्वांचे आभारी आहे. विधानसभेचं कामकाज करताना थोडं कदाचित माझं गल्ली बोळांकडे लक्ष कमी असेल, दुर्लक्ष अजिबात नाही. हा अजूनही सांगू शकते कुठे कुठे काय काय प्रॉब्लेम आहे, कारण माझी नगरपालिकेची सुरुवात याच प्रभागामधून झालेली आहे, माझ्या देवळाली गावातून झालेली आहे. थोडंफार लक्ष माझं कदाचित कमी होत असेल आणि तेच लक्ष केंद्रित करण्यासाठी ही महानगरपालिकेची निवडणूक आहे, जिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार तुम्ही निवडून द्याल, ते हक्काचे प्रश्न आपण सोडवाल. माझ्या एका त्या ताईने, माझ्या तरुण भगिनीने प्रश्न उभा केलेला आहे की ड्रेनेज किंवा गटर साफ होत नाही. माझ्या एका बहिणीने प्रश्न उभा केला की शौचालयांचे प्रचंड हाल आहेत. सुंदरनगरचे इथे मावशी आहेत, सुंदरनगरचा आणि माझा तर माझा आजोळ आहे तसं बघायला गेलं तर आजही मामा मामी सर्व नातं गोतं तिथे राहतं. आणि अलका अलका जाधव माझ्या घरी माझी भाऊजाईच आहे, ती माझ्याकडे कामाला येते. तुमचे रोज टॉयलेटचे प्रश्न, ती सकाळी सकाळी तिची तीच चहा बनवताना तिची तीच कुरकुर चालू असते.
ताई, तेवढं टॉयलेटचं बघा ना. म्हटलं थांब, थोडंसं एवढं इलेक्शन होऊन जाऊ दे, या गडबडीतून मला मोकळं होऊ दे. तुमचे देवळाली गावचे स्वच्छ शौचालयाचे प्रॉब्लेम असतील, तुमच्या सुंदरनगरचे शौचालयाचे प्रॉब्लेम असतील, रोकडोबावाडीचे शौचालयाचे प्रॉब्लेम असतील, मी स्वतः लक्ष घालून सोडवेल, हा तुम्हाला मी शब्द देते.
लाडक्या बहिणींच्या समस्या समजून घेण्यासाठी हा संवाद मेळावा अत्यंत महत्त्वाचा आहे. महिलांच्या विकासासाठी शासन कटिबद्ध असून प्रत्येक बहिणीच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत. एनसीएन न्यूजसाठी सनी काळी, नाशिकरोड.